महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीतर्फे राजे यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक व पत्रकार दिन साजरा. चक्रवर्ती सम्राट राजे यशवंतराव होळकर यांचा दोनशे विसावा राज्याभिषेक दिन व मराठी पत्रकार दिन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समिती यवतमाळतर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, महात्मा फुले चौक, यवतमाळ येथे साजरा करण्यात आला. राजे यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच मराठी पत्रकार दिनानिमित्त आचार्य बाळकृष्ण जाम बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित पत्रकार बांधवांचा पिवळा दुपट्टा व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावरील पुस्तकं भेट देऊन गौरव करण्यात आला. राजे यशवंतराव होळकर यांचा जन्म तीन डिसेंबर सतराशे शहात्तर वाफगाव येथे झाला. राजे यशवंतराव होळकर मराठा साम्राज्याचे महाराजा होते. मध्य प्रदेशातील महेश्वर येथे सहा जानेवारी अठराशे पाच साली राज्याभिषेक करून त्यांनी होळकर मराठा साम्राज्याची स्थापना केली. राजे यशवंतराव होळकर यांनी इंग्रजांविरुद्ध अठरा युद्ध अपराजित राहिले आणि त्यांनी जागतिक इतिहास रचला. इंग्रजांविरुद्ध सलग एकही युद्ध न हारणारा एकमेव महाराजा अशी ख्याती मिळविली. मध्ययुगीन काळात शेवटचा सर्वात मोठा सम्राट आहे. त्यांनी इंग्रजांना सडो की पडो करून सोडले होते. यावेळी सुरेश भावेकर, पवन थोटे, विजय शिंदे, प्रदीप पुनसे, बलदेव गायकर, शशिकांत लोडगे, किशोर कोरडे, तुषार देशमुख, राहुल वासनिक, नितीन भागवते, रुपेश चाफलेकर, अरुण ढोरे, प्रमोद मेटांगे, किशोर शेडके, आदर्श चिडे, हिमांशू ढोरे, निसर्गा शेडके, अनुष्का चिडे, वेदांती ढोरे, लतिका शेडके, सोनल चिडे, शीतल ढोरे, वर्षा भोकरे यावेळी सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.